वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्पिता टिकम स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. श्री गणेशांच्या आगमनानंतर त्यांची माता गौरीचे आगमन या आठवड्यामध्ये होणार आहे. प्रथम पूजनीय गणपतीनंतर त्यांच्या आईचा म्हणजे गौरीचा मान. गौरी आगमन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जन हे महत्वाचे 3 दिवस या आठवड्यामध्ये येणार आहेत. ज्येष्ठा कनिष्ठा गौरी या मुखवटे, उभ्या मूर्ती, भिंतीवरील चित्र, तेरड्याच्या रोपाला देवीचे चित्र लावून खडे तसेच कलश इत्यादी रूपामध्ये पूजल्या जातात. हा गौरीचा उत्सव तुमच्या घरात आनंद निर्माण करो हीच त्या गौरीचरणी प्रार्थना. या आठवड्यामध्ये 13 तारखेला सूर्याचा त्याच्या स्वनक्षत्रामध्ये म्हणजे उत्तरा नक्षत्रामध्ये प्रवेश होत आहे. या आठवड्यातील दिनविशेष: 10 सप्टेंबर गौरी आगमन, 11 सप्टेंबर गौरी पूजन दुर्गाष्टमी, 12 सप्टेंबर गौरी विसर्जन अदुःख नवमी, 14 सप्टेंबर परिवर्तनी एकादशी, 15 सप्टेंबर प्रदोष वामन जयंती. आता हा आठवडा 12 राशींसाठी कसा जाणार ते पाहू. तत्पूर्वी अजून ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मेष रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या अष्टम स्थानातून होत आहे. चतुर्थेश चंद्र या आठवड्यामध्ये अष्टम स्थानापासून दशम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. चतुर्थेश चंद्राचे अष्टम स्थानातील भ्रमण आठवड्याच्या सुरुवातीलाच आईच्या तब्येतीबाबत चिंता उत्पन्न करेल. तसेच घराबाबतच्या काही चिंतांना तुम्हाला या आठवड्यामध्ये तोंड द्यावे लागणार आहे. आठवड्याच्या मध्यामध्ये धार्मिक कार्यामध्ये सहभागी झाल्याने घरातील वातावरण सुधारेल, मन प्रसन्न होईल. सप्तमेश धनेश शुक्र षष्ठ स्थानात असल्याने जोडीदाराबरोबर पटवून घ्यावे लागणार आहे. वादाचे प्रसंग येऊ शकतात. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. धनेश शुक्र षष्ठ स्थानामध्ये केतू बरोबर युतियोगामध्ये आहे, त्यामुळे आर्थिक गणिते चुकण्याची शक्यता आहे. खर्च करताना विचारपूर्वक करावा. व्यापारी वर्गाला हा आठवडा साधारण जाईल. राशीस्वामी मंगळ तृतीय स्थानात असल्याने प्रवासाचे योग वरचेवर येत राहतील. आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. भावंडांशी संबंध चांगले राहतील. राशीस्वामी मंगळामुळे उत्साह आणि ऊर्जा तुमच्या वागण्या बोलण्यामध्ये जाणवेल. महत्वाचे करार करण्यासाठी हा आठवडा चांगला आहे. जनसंपर्कात वाढ होईल. भाग्येश गुरु धनस्थानात असल्याने धार्मिक कार्यातून पैसा मिळेल.
तसेच धार्मिक कार्यासाठी पैसा खर्च होईल. गुरुजनांचे मार्गदर्शन लाभेल. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येईल. दशमेश लाभेश शनी लाभस्थानात असल्याने नोकरीतील वातावरण सध्या तुमच्यासाठी चांगले आहे. नोकरीमध्ये लाभदायक घटना या आठवड्यामध्ये घडतील. तृतीय षष्ठेश बुध पंचम स्थानात असल्याने नोकर वर्गाकडून फारसे सहकार्य या आठवड्यामध्ये लाभणार नाही. मामाशी संबंध चांगले राहतील याकडे लक्ष द्या. कोर्टाच्या कामामध्ये या आठवड्यामध्ये फारसे यश मिळणार नाही, त्यामुळे कोर्टाविषयक कामे सध्या पुढे ढकला. पंचमेश रवी पंचम स्थानात असल्याने मुलांच्या शिक्षणाबाबतीत काही ठोस निर्णय या आठवड्यामध्ये घ्याल. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. कलेच्या क्षेत्रामध्ये चांगली प्रगती करता येईल. गुरुची अथवा दत्ताची उपासना सुरू ठेवा. वृषभ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या सप्तम स्थानातून होत आहे. तृतीय चंद्र या आठवड्यामध्ये सप्तम स्थानापासून भाग्यस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. तृतीय चंद्राचे सप्तम स्थानातील भ्रमण तुम्हाला जोडीदाराबरोबर प्रवासाचे योग देईल. सप्तमेश व्ययेश मंगळ सध्या धनस्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे जोडीदाराकडून धनलाभाचे योग तुम्हाला या आठवड्यामध्ये येतील. कौटुंबिक सौख्य चांगले राहील, मात्र खर्चाचे प्रमाण वाढलेले असेल. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये वाढ होईल. अष्टमेश लाभेश गुरु लग्नस्थानात असल्याने तुमच्या बऱ्याच इच्छांची पूर्तता होत आहे. या आठवड्यातही लाभदायक घटना घडतील. अचानक धनलाभाचे योग येतील. मित्रपरिवारासोबत जास्त वेळ या आठवड्यामध्ये घालवता येईल. भाग्येश दशमेश शनी दशमस्थानामध्ये असल्याने नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले आहे. वरिष्ठांकडून कामाचे कौतुक होईल. या आठवड्यामध्ये धार्मिक कार्य तुमच्या हातून होईल. धार्मिक कार्यासाठी पैसा खर्च होईल. उच्च शिक्षणामध्ये करिअरच्या दृष्टीने एखादा कोर्स केल्यास त्याचा चांगला फायदा तुम्हाला होईल. राशीस्वामी शुक्र सध्या पंचम स्थानात असल्याने तुमचे आरोग्य चांगले राहील. मातुल घराण्याकडून सहकार्य मिळेल. कोर्टाची अथवा कर्जाची कामे सध्या हाती घेऊ नका, त्यात यश प्राप्त होणार नाही. पंचमेश धनेश बुध सध्या चतुर्थ स्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे घरासंबंधित व्यवहारामधून फायदा होईल. आर्थिक स्थिती चांगली राहील. मुलांना शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येईल. कलाकारांना मात्र पाहिजे तसे यश या आठवड्यात मिळणार नाही. आठवडा साधारण जाईल. चतुर्थेश रवी चतुर्थ स्थानात असल्याने नवीन वास्तू अथवा वाहन खरेदीसाठी हा काळ योग्य आहे. घरातील वातावरण चांगले राहील. मातृसौख्य चांगले लाभेल. सरकारी कामामध्ये यश प्राप्त होईल. त्यामुळे तुमची अडकलेली सरकारी कामे पूर्ण करून घ्या. मारुतीची उपासना सुरू ठेवा.
मिथुन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या षष्ठ स्थानातून होत आहे. धनेश चंद्र या आठवड्यामध्ये षष्ठ स्थानापासून अष्टम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. धनेश चंद्राचे षष्ठ स्थानातील भ्रमण तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा करेल. धनलाभाचे उत्तम योग येतील. या आठवड्यामध्ये आरोग्याबाबत काळजी घेणे आवश्यक आहे. आठवड्याच्या शेवटी देखील त्रास होण्याची शक्यता आहे. षष्ठेश लाभेश मंगळ सध्या तुमच्या राशीतून भ्रमण करत आहे. त्यामुळे इच्छापूर्तीचे योग या आठवड्यामध्ये येतील. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य मिळेल. कोर्टाच्या कामामध्ये यश प्राप्त होईल. कर्जाविषयक कामे या आठवड्यामध्ये पूर्ण होतील. मित्रपरिवारासोबत जास्त वेळ घालवण्याची संधी मिळेल. मोठ्या भावंडांकडून उत्तम मार्गदर्शन लाभेल. सप्तमेश दशमेश गुरु व्ययस्थानात असल्याने जोडीदाराबरोबर जुळवून घ्यावे लागणार आहे. मतभेदाचे प्रसंग येऊ शकतात. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी फारसे चांगले राहणार नाही. कामाचा ताण वाढण्याची शक्यता आहे. व्यापारी वर्गाला आठवडा साधारण चांगला जाईल. अष्टमेश भाग्येश शनी भाग्यस्थानात असल्याने उच्च शिक्षणासाठी चांगला काळ आहे. शिक्षणामध्ये प्रगती करता येईल. गुरुजनांकडून उत्तम मार्गदर्शन लाभेल. धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हाल. धार्मिक गोष्टीमध्ये जास्त वेळ घालवण्याची संधी प्राप्त होईल. राशीस्वामी बुध सध्या तृतीय स्थानातून भ्रमण करत आहे. तसेच तृतीयेश रवी देखील तृतीय स्थानामध्ये आहे. भावंडांशी संबंध चांगले राहतील. प्रवासाचे योग येतील. आत्मविश्वास वाढल्याने बोलण्यात वागण्यामध्ये उत्साह जाणवेल. रेल्वे, पोस्ट, दळणवळण खात्यातील लोकांसाठी हा काळ चांगला आहे. पत्रकार, संपादक, लेखक जातकांसाठी योग्य संधी उपलब्ध होतील. घरातील वातावरण साधारण राहील. आईशी वादाचे प्रसंग येऊ शकतील. व्यय शुक्र चतुर्थ स्थानात असल्याने घरासाठी जास्त पैसा खर्च होईल. मुलांच्या शिक्षणासाठी हा आठवडा चांगला आहे. कलाकारांना मात्र अपेक्षेप्रमाणे यश प्राप्त होणार नाही. मारुतीची उपासना सुरू ठेवा. कर्करास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या पंचम स्थानातून होत आहे. राशीस्वामी चंद्र या आठवड्यामध्ये पंचम स्थानापासून सप्तम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. राशीस्वामी चंद्राचे पंचम स्थानातील भ्रमण या आठवड्यामध्ये आरोग्य चांगले ठेवेल. मुलांना शिक्षणाच्या दृष्टीने जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. कलाकारांना आठवडा साधारण जाईल. पंचमेश मंगळ व्ययस्थानात असल्याने परदेश प्रवासाचे योग येऊ शकतात. कामाचा ताण या आठवड्यामध्ये जास्त राहणार आहे. धनेश रवी धनस्थानात असल्याने आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. कौटुंबिक सौख्य चांगले लाभेल. मात्र व्ययेश बुध धनस्थानात असल्याने खर्चाचे प्रमाण या आठवड्यामध्ये जास्त राहील. परदेशी स्थायिक जातकांना या आठवड्यामध्ये चांगले धनलाभाचे योग येतील. चतुर्थेश लाभेश शुक्र तृतीय स्थानामध्ये आहे. या आठवड्यामध्ये घरापासून लांब राहण्याचे योग येतील.
प्रवास जास्त घडतील. आईशी वादाचे प्रसंग या आठवड्यामध्ये येऊ शकतील. मित्रपरिवारासोबत जास्त वेळ घालवाल. षष्ठेश भाग्येश गुरु सध्या लाभस्थानामध्ये आहे, त्यामुळे भाग्याची साथ चांगली मिळत आहे. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य लाभेल. मामाकडून या आठवड्यामध्ये काही फायदा होऊ शकतो. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येईल. गुरुजनांकडून चांगले मार्गदर्शन लाभेल. धार्मिक कार्य या आठवड्यामध्ये जास्ती होतील. धार्मिक कार्याशी संबंधित जातकांना चांगले लाभ या आठवड्यामध्ये होतील. भाग्यस्थानातील राहूमुळे वडिलांशी वाद होण्याचे प्रसंग येऊ शकतील, त्यामुळे त्या दृष्टीने काळजी घ्या. सप्तमेश अष्टमेश शनी अष्टम स्थानात आहे. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. जोडीदाराकडून चांगले सहकार्य लाभेल. सासरच्या लोकांची साथ तुम्हाला तुमच्या कामामध्ये लाभेल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये वाढ होईल. दशमेश मंगळ व्ययस्थानात असल्याने नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी फारसे चांगले राहणार नाही. वरिष्ठांची मर्जी राखावी लागणार आहे. कामानिमित्त परदेशी जाण्याचे योग येऊ शकतील. गुरुची अथवा दत्ताची उपासना सुरू ठेवा. सिंहरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या चतुर्थ स्थानातून होत आहे. व्ययचंद्र या आठवड्यामध्ये चतुर्थ स्थानापासून षष्ठ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे, त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. व्ययचंद्राचे चतुर्थ स्थानातील भ्रमण तुम्हाला घरासाठी पैसा खर्च करायला लावेल. घरामध्ये खर्चाचे प्रमाण वाढेल. चतुर्थेश भाग्येश मंगळ लाभस्थानामध्ये आहे. नवीन घराचा तसेच जमिनीच्या खरेदीचा विचार करत असणाऱ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे. हातून धार्मिक कार्य जास्त घडतील, त्यातून आनंद प्राप्त होईल. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती कराल. गुरुजनांकडून चांगले मार्गदर्शन लाभेल. वडिलांशी संबंध चांगले राहतील. आईकडून लाभ होईल. पंचमेश अष्टमेश गुरु दशम स्थानामध्ये आहे. मुलांच्या करिअरच्या दृष्टीने सध्या चांगले योग तयार झालेले आहे. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. नवीन संधी या आठवड्यामध्ये जास्त उपलब्ध होतील. षष्ठेश सप्तमेश शनी सप्तम स्थानात असल्याने वैवाहिक सौख्य सध्या चांगले लाभत आहे, तरी अधूनमधून मतभेदाचे प्रसंग येऊ शकतील. विरोधकांपासून त्रास होऊ शकतो. मात्र राशीस्वामी रवीच्या सप्तम दृष्टीमुळे विरोधकांचे काही चालणार नाही. कोर्टाच्या कामामध्ये सध्या यश प्राप्त होणार नाही, त्यामुळे कोर्टाची कामे सध्या हाती घेऊ नका. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाणार आहे. दशमेश तृतीय शुक्र धनस्थानामध्ये आहे. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहणार आहे. नोकरीत धनलाभाचे योग येतील.
कामानिमित्त प्रवास या आठवड्यामध्ये कमी होईल. धनेश लाभेश बुध सध्या लग्नस्थानातून भ्रमण करत आहे, त्यामुळे आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. तुमच्या इच्छापूर्तीचे योग येतील. मनाप्रमाणे घटना घडतील. राशीस्वामी रवी सध्या तुमच्याच राशीत असल्याने तुमच्या ऊर्जेत आणि उत्साहामध्ये वाढ झालेली आहे. अडकलेल्या कामांना वेग प्राप्त होईल. नेतृत्व गुणामध्ये वाढ होईल. अडचणींवर मात करून त्यातून बाहेर पडाल. गजाननाचे आगमन झालेले आहे. तुमच्या उपास्य देवतेचे आगमन तुमच्यासाठी शुभफलदायी ठरणार आहे. गजाननाची उपासना सुरू ठेवा. कन्या रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या तृतीय स्थानातून होत आहे. लाभेश चंद्र या आठवड्यामध्ये तृतीय स्थानापासून पंचम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे, त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. लाभेश चंद्राचे तृतीय स्थानातील भ्रमण तुम्हाला भावंडांकडनं लाभ दर्शवत आहे. त्यांच्याशी भेटीचे योग येतील. त्यांच्याशी भेटीचे योग येतील. तृतीय षष्टमेश मंगळ दशम स्थानात असल्याने कामानिमित्त प्रवास कराल. कामाचा ताण सध्या वाढलेला जाणवेल. वरिष्ठांची मर्जी राखावी लागणार आहे. तुम्हाला कामानिमित्त परदेश प्रवास देखील घडू शकतो. नोकरीत जबाबदारी वाढण्याची शक्यता आहे. कामानिमित्त होणाऱ्या प्रवासाने त्रास होणार नाही याची काळजी घ्या. राशीस्वामी बुध सध्या व्ययस्थानातून भ्रमण करत असल्याने आरोग्याबाबत काळजी घेणे आवश्यक आहे. व्ययेश रवी देखील व्ययस्थानात असल्याने तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. परदेशी जाण्याचा विचार करणाऱ्यांसाठी या आठवड्यामध्ये चांगल्या संधी उपलब्ध होतील. घेतलेल्या कर्जाची परतफेड करता येईल. धनेश भाग्य शुक्र लग्नस्थानात असल्याने या आठवड्यामध्ये आर्थिक स्थिती चांगली राहील. भाग्यामध्ये वाढ होईल. हातून धार्मिक कार्य घडेल अथवा धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हाल. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येईल. गुरुजनांचे चांगले मार्गदर्शन तुम्हाला लाभेल. कौटुंबिक सौख्य चांगले राहणार आहे. लग्नस्थानातील शुक्रकेतू युती तुम्हाला कामामध्ये व्यस्त ठेवेल, त्यामुळे घरातील लोकांपासून दूर राहण्याचे योग येतील. चतुर्थेश सप्तमेश गुरु भाग्यस्थानात आहे. घरातील वातावरण धार्मिक आणि तुमच्यासाठी अनुकूल राहील. वैवाहिक सौख्य चांगले लाभेल. जोडीदारामुळे भाग्योदय होईल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये वाढ होईल. धार्मिक कार्याशी संबंधित व्यापारामध्ये जास्त फायदा होईल. पंचमेश षष्ठेश शनी षष्ठ स्थानात असल्याने विरोधकांचे तुमच्या समोर काही चालणार नाही. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य लाभेल. कर्जाची कामे या आठवड्यामध्ये पूर्ण करायला हरकत नाही. मुलांना अभ्यासामध्ये जास्त मेहनत घ्यावी लागेल. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. कलेच्या क्षेत्रामध्ये चांगली प्रगती होईल. या आठवड्यामध्ये येणाऱ्या गौरीचे स्वागत करून देवीची उपासना सुरू ठेवा.
तूळ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या धनस्थानातून होत आहे. दशमेश चंद्र या आठवड्यामध्ये धनस्थानापासून चतुर्थ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. दशमेश चंद्राचे धनस्थानातील भ्रमण आठवड्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला धनलाभाचे योग देईल. धनेश सप्तमेश मंगळ भाग्यस्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे धार्मिक कार्यातील जातकांना या आठवड्यामध्ये चांगले धनलाभ होतील. जोडीदारामुळे भाग्योदय होईल. वैवाहिक सौख्य चांगले लाभेल. तसेच कौटुंबिक सौख्य देखील चांगले राहील. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाणार आहे. व्यापारामध्ये चांगला फायदा होईल. तृतीय षष्ठेश गुरु अष्टम स्थानामध्ये आहे. त्यामुळे आरोग्याबाबत काळजी घेणे आवश्यक आहे. विशेषतः प्रवासामध्ये काळजी घ्यावी. मातुल घराण्याशी संबंध चांगले ठेवावे लागतील. नोकर वर्गाकडून फारसे सहकार्य या आठवड्यात लाभणार नाही. कोर्टाची तसेच कर्जाविषयक कामे सध्या हाती घेऊ नका. चतुर्थेश पंचमेश शनी पंचम स्थानात आहे. त्यामुळे घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. मातृसौख्य चांगले लाभेल. मुलांची अभ्यासामध्ये चांगली प्रगती या आठवड्यात होईल. कलाकारांना हा आठवडा चांगला जाणार आहे. कलेच्या क्षेत्रामध्ये चांगल्या संधी उपलब्ध होतील. राशीस्वामी शुक्र सध्या व्ययस्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे परदेशी जायचा विचार करणाऱ्यांसाठी चांगली संधी उपलब्ध होईल. आरोग्याबाबत तक्रारी चालू राहतील. महत्वाची कामे सध्या हाती घेऊ नका. भाग्येश बुध लाभस्थानात असल्याने उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येईल. गुरुजनांकडून चांगले मार्गदर्शन लाभेल. मित्रपरिवारासोबत या आठवड्यामध्ये जास्त वेळ घालवता येईल. लाभेश रवी देखील लाभस्थानात असल्याने इच्छापूर्तीचे योग येतील. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. तुम्ही करत असलेल्या कामामध्ये चांगले यश संपादन करता येईल. स्पर्धा परीक्षांमध्ये यश प्राप्त होईल. बुध व्ययेश असल्याने एखादी गूढ विद्या अथवा आत्मज्ञान घेण्यासाठी हा काळ योग्य आहे. कुठलीही मोठी गुंतवणूक सध्या करू नका, त्यात तोटा होण्याची शक्यता आहे. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. वृश्चिक रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण तुमच्याच राशीतून होत आहे. भाग्येश चंद्र या आठवड्यामध्ये लग्नस्थानापासून तृतीय स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. भाग्येश चंद्राचे लग्नस्थानातील भ्रमण तुमच्यासाठी भाग्यवर्धक राहील. धार्मिक कार्यामध्ये सहभागी होता येईल. हातून धार्मिक कार्य घडतील. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती होईल. गुरुजनांकडून योग्य मार्गदर्शन लाभेल. राशीस्वामी मंगळ सध्या अष्टम स्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे तब्येतीच्या तक्रारी चालू राहतील. अचानक धनलाभाचे योग येतील. मानसिक स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता आहे. उगाच चिडचिड होईल. धनेश पंचमेश गुरु सध्या सप्तम स्थानातून भ्रमण करत आहे. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील.
कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ होईल. प्रेमीजनांना प्रेमात यश मिळेल. संतती सौख्य चांगले लाभेल. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. कलेच्या क्षेत्रामध्ये चांगली प्रगती करता येईल. जोडीदाराकडनं धनलाभ होण्याची शक्यता या आठवड्यामध्ये आहे. तृतीय चतुर्थेश शनी चतुर्थ स्थानात असल्याने घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले आहे. घरामध्ये काही शुभकार्य घडतील. भावंडांशी भेटीचे योग येतील. मातृसौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. तुम्ही जर विद्यार्थी असाल तर शिक्षणामध्ये चांगली प्रगती या आठवड्यामध्ये होईल. सप्तमेश व्यय शुक्र लाभस्थानामध्ये आहे. जोडीदाराकडून काही लाभ या आठवड्यामध्ये तुम्हाला होतील. व्यय शुक्र लाभस्थानात असल्याने एखादी गूढविद्या शिकण्यासाठी कालावधी चांगला आहे. कुठलीही मोठी गुंतवणूक करणे या आठवड्यामध्ये टाळा. लाभस्थानातील शुक्रकेतू युतीमुळे मित्रपरिवारापासून त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडी सावधगिरी बाळगावी लागेल. अष्टमेश लाभेश बुध दशम स्थानामध्ये आहे. तसेच दशमेश रवी देखील दशम स्थानामध्ये आहे. त्यामुळे नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. मात्र कामाचा ताण जास्त राहील. नोकरीमध्ये काही लाभदायक घटना तुमच्यासाठी या आठवड्यामध्ये घडतील. दशमेश रवी दशम स्थानात असल्याने सरकारी नोकरीबाबत विचार करणाऱ्यांसाठी योग्य संधी या आठवड्यामध्ये प्राप्त होतील. नोकरीमध्ये अधिकार पदाची प्राप्ती होऊ शकते. महादेवाची उपासना सुरू ठेवा. धनुरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या व्ययस्थानातून होत आहे. अष्टमेश चंद्र या आठवड्यामध्ये व्ययस्थानापासून धनस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. अष्टमेश चंद्र व्ययस्थानातून भ्रमण करत असल्यामुळे आरोग्याबाबत काळजी घेणे आवश्यक आहे. आरोग्याबाबत चिंता या आठवड्यामध्ये उत्पन्न होऊ शकतील. व्ययेश पंचमेश मंगळ सध्या सप्तम स्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे जोडीदाराशी संबंध चांगले राहतील यासाठी प्रयत्न करा. वादाचे प्रसंग येऊ शकतील. संततीबाबत काळजी या आठवड्यामध्ये राहणार आहे. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. कामानिमित्त परदेश प्रवास घडू शकतो. प्रेमीजनांच्या प्रेमाचे रूपांतर विवाहामध्ये होऊ शकते. राशीस्वामी गुरु षष्ठ स्थानात असल्याने विरोधकांचा विरोध या आठवड्यामध्ये मावळेल. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य या आठवड्यामध्ये लाभेल. मातुल घराण्याकडून मदत मिळेल. कोर्टाच्या कामामध्ये यश प्राप्त होईल. कर्जाविषयक कामे पूर्ण होतील. मात्र आरोग्याच्या तक्रारी सध्या चालू राहतील. धनेश तृतीय शनी तृतीय स्थानात असल्याने आर्थिक बाजू या आठवड्यामध्ये चांगली राहील. कौटुंबिक सौख्य लाभेल. भावंडांशी संबंध चांगले राहतील. वरचेवर प्रवास या आठवड्यामध्ये घडतील. लिखाणाची आवड असणाऱ्यांकडनं चांगले लिखाण या आठवड्यामध्ये होईल. जनसंपर्कात वाढ होईल. षष्ठेश लाभेश शुक्र दशम स्थानामध्ये आहे. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. कामात वाढ होण्याची शक्यता या आठवड्यामध्ये आहे. नोकरीत लाभदायक घटना घडतील. दशम स्थानातील शुक्रकेतू युतीमुळे नोकरीतील सहकाऱ्यांवर चिडचिड होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता आहे.
नाहीतर संबंध बिघडू शकतील. सप्तमेश दशमेश बुध भाग्यस्थानामध्ये आहे. जोडीदारामुळे भाग्योदय होईल. जोडीदाराबरोबर धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हाल. नोकरीमध्ये बदल करण्याच्या दृष्टीने कालावधी चांगला आहे. भाग्येश रवी भाग्यस्थानात असल्याने भाग्यात वृद्धी होईल. गुरुजनांकडून चांगले मार्गदर्शन लाभेल. वडिलांशी संबंध चांगले राहतील. उच्च शिक्षणामध्ये प्रगती होईल. सरकारी अडकलेली कामे या आठवड्यामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. सूर्याची उपासना सुरू ठेवा. मकर रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या लाभस्थानातून होत आहे. सप्तमेश चंद्र या आठवड्यामध्ये लाभस्थानापासून लग्नस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. सप्तमेश चंद्राचे लाभस्थानातील भ्रमण तुमच्या वैवाहिक सौख्यामध्ये वाढ करेल. जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यामध्ये लाभणार आहे. जोडीदाराबरोबर धार्मिक कार्यामध्ये सहभागी होता येईल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. आठवड्याच्या सुरुवातीला व्यापारामध्ये चांगले लाभ होतील. लाभेश चतुर्थेश मंगळ षष्ठ स्थानामध्ये आहे. घरातील वातावरण चांगले राहील. मात्र आईच्या तब्येतीबाबत थोडी चिंता या आठवड्यामध्ये उत्पन्न होऊ शकते. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य मिळेल. मामाकडून काही लाभ होण्याची शक्यता आहे. कर्जाविषयक कामे या आठवड्यामध्ये पूर्ण होतील. व्ययेश तृतीयेश गुरु पंचम स्थानामध्ये आहे. कलाकारांना चांगल्या संधी मिळतील. कामानिमित्त प्रवास घडेल. मुलांसोबत प्रवासाचे योग या आठवड्यामध्ये येऊ शकतील. मुलांच्या तब्येतीबाबत चिंता या आठवड्यामध्ये राहील. षष्ठेश भाग्येश बुध अष्टम स्थानामध्ये आहे. षष्ठेश बुध अष्टम स्थानात असल्याने तुमच्या तब्येतीबाबत थोडी चिंता या आठवड्यामध्ये राहील. उच्च शिक्षणामध्ये जास्त मेहनत करावी लागेल. वडिलांशी संबंध चांगले राहतील यासाठी वाद टाळा. अचानक धनलाभाचे योग येऊ शकतील. दशमेश पंचमेश शुक्र भाग्यस्थानामध्ये आहे. नोकरीमध्ये बदल करणाऱ्यांसाठी हा काळ योग्य आहे. मुलांना उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येईल. धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हाल. राशीस्वामी शनी धनस्थानातून भ्रमण करत असल्याने आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे. कौटुंबिक सौख्य चांगले लाभेल. तुमच्या मेहनतीला यश प्राप्त होईल. बरीच अडकलेली कामे या आठवड्यामध्ये पूर्ण होण्याची शक्यता आहे. अष्टमेश रवी अष्टम स्थानामध्ये असल्याने अचानक धनलाभाचे योग येऊ शकतील. सरकारी अडकलेली कामे पूर्ण होतील, जसे पेन्शन, ग्रॅच्युटी संबंधित कामे. भाग्यस्थानातील शुक्रकेतू युतीमुळे आध्यात्मिक कार्यामध्ये योगदान देता येईल. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा.
कुंभरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या दशम स्थानातून होत आहे. षष्ठेश चंद्र या आठवड्यामध्ये दशम स्थानापासून व्ययस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. षष्ठेश चंद्राचे दशम स्थानातील भ्रमण तुमच्या कामामध्ये वाढ करणार आहे. नोकर वर्गाकडनं चांगले सहकार्य लाभेल. मामाकडून लाभ होण्याची शक्यता या आठवड्यामध्ये आहे. सप्तमेश रवी सप्तम स्थानात असल्याने वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. पंचमेश बुध देखील सप्तम स्थानामध्ये आहे. त्यामुळे प्रेमीजनांना त्यांचे प्रेमाचे रूपांतर विवाहामध्ये करता येईल. मुलांच्या विवाहाचा विचार करत असणाऱ्या जातकांसाठी चांगले योग तयार झालेले आहे. कलाकारांना आठवडा चांगला जाणार आहे. कलेच्या क्षेत्रामध्ये चांगली प्रगती करता येईल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. सरकारी क्षेत्रातील व्यापारामध्ये जास्त फायदा होईल. लाभेश धनेश गुरु चतुर्थ स्थानामध्ये आहे. आर्थिक स्थिती सध्या उत्तम राहील. नवीन घर अथवा वाहनाचा लाभ तुम्हाला या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. घरातील वातावरण तुमच्यासाठी आनंदी राहणार आहे. कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ होईल. मातृसौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. मित्रपरिवारासोबत जास्त वेळ घालवता येईल. राशीस्वामी शनी तुमच्याच राशीमध्ये आहे. तुमच्या बऱ्याच कामांची आणि इच्छांची पूर्तता शनी महाराज करत आहेत. कामे उशिराने पण पूर्णत्वाकडे जात आहेत. याबाबत तुम्हाला आनंद लाभत आहे. तब्येतीच्या तक्रारी मात्र अधूनमधून उद्भवू शकतील. तृतीयेश दशमेश मंगळ पंचम स्थानामध्ये आहे. मुलांबरोबर प्रवासाचे योग या आठवड्यामध्ये येतील. त्यांच्यासाठी करिअरमध्ये चांगल्या संधी उपलब्ध होतील. नोकरीत बदल करू इच्छिणाऱ्यांसाठी योग्य संधी उपलब्ध होतील. चतुर्थेश भाग्येश शुक्र अष्टम स्थानामध्ये आहे. वडिलांशी वादाचे प्रसंग या आठवड्यामध्ये येऊ शकतील अथवा त्यांच्या तब्येतीबाबत काही चिंता सतवू शकेल. उच्च शिक्षणामध्ये फारशी प्रगती होणार नाही. धार्मिक कार्यामध्ये जास्त पैसा खर्च होईल. या आठवड्यामध्ये येणाऱ्या गौरीचे स्वागत करून देवीची उपासना सुरू ठेवा. मीन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या भाग्यस्थानातून होत आहे. पंचमेश चंद्र या आठवड्यामध्ये भाग्यस्थानापासून लाभस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. पंचमेश चंद्राचे भाग्यस्थानातील भ्रमण भाग्यामध्ये वृद्धी करेल. मुलांसोबत धार्मिक कार्यामध्ये सहभागी होता येणार आहे. मुलांच्या शिक्षणामध्ये चांगली प्रगती या आठवड्यामध्ये होईल. भाग्येश धनेश मंगळ सध्या चतुर्थ स्थानामध्ये आहे. त्यामुळे घरातील वातावरण धार्मिक राहील. जमिनीच्या अथवा घराच्या व्यवहारातून फायदा होईल. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येईल.
आई वडिलांकडनं शुभ आशीर्वाद तुम्हाला लाभणार आहे. कौटुंबिक सौख्य चांगले लाभेल. राशीस्वामी गुरु तृतीय स्थानात असल्याने कामानिमित्त प्रवासाचे योग वरचेवर येत राहतील. आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. नोकरीतील वातावरण सध्या तुमच्यासाठी अनुकूल राहणार आहे. भावंडांशी संबंध चांगले राहतील. त्यांच्याशी भेटीचे योग येतील. लिखाणाची आवड असणाऱ्या जातकांकडनं उत्तम लिखाण या आठवड्यामध्ये होऊ शकेल. पत्रकार, संपादक जातकांना आठवडा चांगला जाणार आहे. लाभेश व्ययेश शनी व्ययस्थानामध्ये आहे. व्ययेश व्ययस्थानात असल्याने परदेश गमनाचे योग येऊ शकतील. तब्येतीच्या तक्रारी सध्या चालू राहतील. त्यासाठी नियमित व्यायाम आणि ध्यानधारणा करावी. त्याने मनस्वास्थ्य चांगले राहील. तृतीय षष्टमेश शुक्र सप्तम स्थानामध्ये केतू बरोबर युतियोगामध्ये आहे. त्यामुळे प्रवासादरम्यान त्रास होण्याची शक्यता आहे. सासरच्या लोकांकडनं सहकार्य मिळेल. अचानक धनलाभाचे योग येऊ शकतील. चतुर्थेश सप्तमेश बुध षष्ठ स्थानामध्ये आहे. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण राहील. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहणार आहे. मातुल घराण्याकडनं तुम्हाला सहकार्य लाभेल. षष्ठेश रवी षष्ठ स्थानात असल्याने विरोधकांचे तुमच्या समोर काही चालणार नाही. सरकारी कामे पूर्ण होतील. तुमची कर्जाची अडकलेली कामे पूर्ण होतील. कोर्टाच्या कामामध्ये यश प्राप्त होईल. व्यापारी वर्गाला हा आठवडा साधारण जाईल. व्यापारामध्ये पाहिजे तसा नफा होणार नाही. गजाननाचे आगमन झालेले आहे. तुमच्या उपास्य देवतेचे आगमन तुमच्यासाठी शुभफलदायक आहे. गजाननाची उपासना सुरू ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.